Audio Jungle. Audio Jungle.
मुलींसाठी शिक्षणाच्या योजना, किती शिक्षण आहे, किती योजना आहेत, पेट्या कारागिरांना ते साहित्य त्या ठिकाणी देण्याचं काम चाललेलं आहे, ट्रेनिंग देण्याचं काम चाललेलं आहे, भांडे देण्याचं काम चाललेलं आहे. आता सध्या अगदी सरोटे, तव्या तव्या चम-, चमच्यापासून काय काय असेल तर ताट, वाट्या, मसाल्याचा डब्बा, सगळंच, कुकर बिकर काय असेल नसेल रोज आम्ही वाटतो. माझ्या मतदारसंघात तीस हजार घरामध्ये मी ते सामान वाटलेलं आहे. ते गरिबी हटाव हा पूर्वी फक्त काँग्रेसने नारा दिलेला होता, पण एकही योजना यातली आणलेली नव्हती. आणि म्हणून मोदींनी सर्वात आधी घरातला चूल ही बंद केली. म्हणजे दिवसभर आमच्या भगिनी सगळ्या दिवसभर बाहेर काम करायच्या, शेतात काम करायच्या, मरमर राबायच्या आणि संध्याकाळी घरी आल्या की त्या त्या ओल्या काड्या इकडून तिकडून बंधाऱ्यावर कोणाच्या काढायच्या, त्या चुल्यात टाकायच्या, तसा स्वयंपाक करायचा, तो धूर पोटात घ्यायचा, डोळ्यात घ्यायचा, छातीत घ्यायचा, आणि त्याच्यामुळे खूप आजार व्हायचे. आणि म्हणून मोदी आल्याबरोबर पहिल्या वर्षातच त्यांनी निर्णय घेतला की सगळ्यांना गॅस. त्यामुळे जवळपास वीस कोटी घरांमध्ये मोदींनी त्या ठिकाणी गॅस दिला. सगळ्या घरांमध्ये, जिथे असेल नसेल, वाड्यावर, पाड्यावर, वस्तीवर, दहा घरांची वस्ती असेल पण तिथे गॅस जाऊन पोहोचला. अनेक गोष्टी सांगता येतील, वेळ कमी आहे, मला पारोळ्यालाही जायचं आहे आणि थोडं चोपड्याला जायचं आहे. दोन ठिकाणी कार्यक्रम आहेत, दोन तास लेट चाललेले आहेत. त्यामुळे मी सगळ्याच इतिहास तुम्हाला सांगणार नाही. आपण सगळे राजकीय क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते आहात, आपल्याला सगळ्या गोष्टींची जाण आहे. आणि म्हणून असं एक सक्षम नेतृत्व की देशमान्य नाही तर जगमान्य असं नेतृत्व मोदींच्या रूपाने आपल्याला या ठिकाणी आपल्या समोर आहे. आणि त्याचबरोबर राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, गेल्या अगदी वर्षभरामध्ये त्यांनी सी एम झाल्यावर कामाची चुणूक दाखवलेली आहे. अतिशय दूरदृष्टी असलेला असा एक नेता आपल्याला या पक्षामध्ये आपल्या बरोबर आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की संपूर्ण देश हा आता भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, त्या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. आणि म्हणून आपण सुद्धा, प्रत्येकाला वाटतं की आपण सुद्धा या पक्षामध्ये गेलं पाहिजे. आता तुम्ही आमची कामं बघताय, जिल्ह्यामध्ये बघतायत, आपापल्या तालुक्यामध्ये बघतायत, मतदारसंघात बघतायत. आणि म्हणून आपले जे सगळे वजनदार नेते आहेत सगळ्या जिल्ह्यामधले, ते आता सगळे रोज आपण बघतात ते पक्षामध्ये प्रवेश करतायत. आणि म्हणून त्याचाच अजून एक, अ, आजचा हा प्रवेश म्हणजे अतिशय महत्त्वाचा असा प्रवेश आहे. तर म्हणजे आज वेळही नव्हता, पण मी नानांना म्हटलं की काही करून तुम्हाला वेळ देतो, थोडं गाडी इकडनं तिकडनं वळवतो आणि अर्धा जळगावला येतो. पण आज आपल्या प्रवेशाचा हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. अतिशय म्हणजे खरं म्हणजे तर श्राद्ध पक्ष कोणतं, पितृपक्ष कोणतं पक्ष, अनेक लोक म्हणतात पण या पक्ष, अरे म्हटलं सगळा आपला पक्ष सगळ्या पक्षांचाच आहे, पितृपक्ष मातृपक्षांचा.
त्यामुळे काही अडचण येत नाही. आणि म्हणून आज आपला प्रवेश या ठिकाणी होतोय, त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण सगळे मिळून आपापल्या भागाचा, आपल्या गावाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहूया. आम्ही आपल्या पाठीशी आहोत. इथे रक्षाताई तिकडे आपल्या केंद्रीय मंत्री आहेत, मी इकडे मंत्री आहे, सावकारे साहेब मंत्री आहेत, तीन तीन मंत्री या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आहेत. त्यामुळे काळजी करू नका, आपले सगळे आमदारही आहेत. आणि म्हणून आपल्याला आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत आणि आपले स्थानिक नेते सगळे आपल्या पाठीशी त्या ठिकाणी आहेतच. त्यामुळे मला असं वाटतं की कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. पण आपलं गाव कसं चांगलं होईल, आपल्या गावात आपल्याला चांगलं काम कसं करता येईल, आपल्या सगळ्या योजनांचा लाभ आपल्या सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, आमची आई आहे, बहीण आहे, मुलगी आहे, हिला कसा देता येईल, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. नुसतं मी कार्यकर्ता झालो, गळ्यात मफलर घातला, फोटो आला, सोशल मीडियावर गेला, आपल्या मोबाईलमधून झालं आपलं काम, असं नाही. तर मी चांगल्यात चांगलं काम कसं करू शकेल, गरीब कल्याणाच्या योजना मी माझ्या गावात कशा राबवू शकेल, शेवटच्या माणसापर्यंत, अगदी शेवटचा जो माणूस आहे, गरीब माणूस जो अगदी गावाच्या बाहेर राहतोय, त्याच्यापर्यंत या योजना कशा राबवता येतील, यासाठी मी कसा प्रयत्न करेल, यासाठी धडपड आपली शेवटपर्यंत असली पाहिजे. नुसतं राजकीय पक्षाचा कार्यकर्ता झालो, आता गिरीश भाऊच्या पाठीशी आम्हाला काय लावला फोन की झालं काम, टेबल शीट चाललो सोडवा, दारू पिऊन पकडला सोडवा, यासाठी नाही. तर आपण किती चांगलं काम करू शकतो, जो शेवटचा घटक आहे, जो गरीब माणूस आहे, त्याला कसा न्याय देऊ शकतो, यासाठी आपला प्रयत्न असला पाहिजे. अडचणीतला माणूस आहे, अडगळीतला माणूस आहे, कोणाला हॉस्पिटलला काम आहे, कोणाचा ॲक्सिडेंट झाला, अपघात झाला, कोणी आजारी पडलं, पैसे नाही आहे, योजना आहेत आपल्याकडे. फक्त या कार्यालयामध्ये या, लाख रुपये असेल बिल तुमच्या ते कुठे जळगाव झालं, कुठे बाहेर झालं तालुक्यावर, लगेच देवेंद्र फडणवीस साहेबांचा चेक आपल्याकडे दोन दिवसामध्ये. जास्त पैसे लागत आहेत, महात्मा ज्योतिबा फुले इथून आपण प्रकार करू, फक्त आधार कार्ड रेशन कार्ड घेऊन या, लगेच दोन लाख रुपयाचं बिल आपलं भरलं जाईल. त्याच्या वरचं असेल प्रधानमंत्र्यांचं कार्ड आहे, त्याच्या वरही लागत असेल मुंबईला जायचं असेल तर आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे, आपल्या गाड्या आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत, सगळे माणसं या ठिकाणी दहा दहा बसलेले आहेत आणि एकदम एका मिनिटाच्या क्षणामध्ये कुठलाही पेशंट आपल्या कुठल्या भागात असेल या ठिकाणी तर त्याचं काम या ठिकाणी केलं जाईल. पण त्यासाठी आपण मध्यस्थी केली पाहिजे, तुम्ही त्या माणसावर आले पाहिजे, त्यांना तुम्ही इथे आणलं पाहिजे, इथे फोन केला पाहिजे, इथे आलं पाहिजे. इथे अनेक जण या ठिकाणी आहेत. इथे कोण आता पितांबर आहे का, अरविंद आहे का, शिवा या ठिकाणी आहे, मनोज या ठिकाणी, आपले
Sir
चला निलेश दादा, निलेश भोई.
sir sir sir
त्यानंतर रिंगणगाव येथील मेघराज अंबादास महाजन शिक्षण प्रसारक संस्थेचे संचालक, त्यांना विनंती करतो मेघराज भाऊ. त्यानंतर सचिन प्रकाश तांदळे, दोन्ही मान्यवरांना विनंती करतो भाऊंच्या हस्ते प्रवेश स्वीकारावा.
hello sir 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 sir
त्यानंतर मागच्या महिन्यामध्ये वावडद्याचे सरपंच राजेश वाडेकरजी यांनी प्रवेश केला. त्यांच्या
sir
त्यांच्या पुढाकाराने भाऊ रामदेववाडी येथील अत्यंत उच्च शिक्षित असे नेते, बंजारा समाजाचे नेते आदरणीय Rajesh Vishwanath Rathodji B S C M B A आहेत आणि त्यांचे सरपंच भगवा भगवान भिका चव्हाण, या दोन्हींना मी विनंती करतो त्यांनी भाऊंच्या हस्ते प्रवेश स्वीकारावा. या वाडेकर सर आपण पण या.
त्यानंतर आता अर्चनाताईंचा ग्रुप आपण घेऊ.
सखुबाई सुरेश पाटील, अर्चना मुकुंदा पाटील, वैशालीताई अतुल पाटील, सुलभाताई विजयसिंग पाटील, अलकाबाई विजयसिंग पाटील, उषाबाई प्रकाश बडगुजर, रीना भगवान बडगुजर, बेबाबाई छोटू बडगुजर, कल्पना भीमराव पाटील, प्रमिला गुलाब बडगुजर, चंद्रकला आनंदा पाटील, निर्मला भरत पाटील, सरला दीपक वाडिले, सुरेखा लक्ष्मण वाडिले.
भारत माता की.
भारतीय जनता पार्टीचा निशांकर ज्ञानेश्वर अरुण कोळी,
सर समोर इथे.
अनिल अशोक कोळी, खुशाल नामदेव बडगुजर.
Sir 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 sir.
नंतर फोटो काढणार.